आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
पक्षाचं तिकीट मिळो अथवा न मिळो, मी ठामपणाने वाटेल त्या परिस्थितीला सामोरं जाऊन मी माझ्या जनतेच्या हक्कासाठी, हितासाठी मी लढणार हे शेवटच्या श्वासापर्यंत आणि आज मी परत एकदा सांगायला इच्छितो. पक्ष असेल, पक्षात नसेल, लढणार.
आपण लढणार ही फायनल.
कुठल्या पक्षाकडून म्हणजे आता इच्छुक आहे किंवा?
नाहीच मिळाली तरी सुद्धा अपक्ष लढणार, पक्षविरहित लढणार, पण लढणार.
आता
काय आस्था असेल किंवा आहे बाबा होतकरू आहे, वय चौतीस आहे, करू शकतोय.
बोल भाऊ.
आजपर्यंत जिल्हा परिषदेची कारकीर्द मी पार पाडली, त्याच्यात माझं योगदान आहे, त्याची सगळा बायोडाटा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
सोलापूरमध्ये आला. हॅलो,
मी केलेल्या कामाचा आढावा आहे. आजपर्यंत एवढी मोठी सूतगिरणी वगैरे चालवतोय, त्या भागातल्या सगळ्या कामगारांना न्याय देतोय, कोणत्याही पद्धतीचं गालबोट न लावता ती सूत इंडस्ट्री बारा महिने चोवीस तास चालते. त्याच पद्धतीनं शैक्षणिक संस्था असतील, शैक्षणिक संस्थेवरती सुद्धा मी स्वतः सचिव म्हणून काम केलं. तर या पद्धतीचं कामामध्ये माझं त्याच्यामध्ये सुद्धा राजकीय योगदान नाही, पण सामाजिक योगदान मी केलेलं आहे.
हा बोल. बरं, ठीक आहे.
याची जाणीव पक्षाने ठेवली, मला अवश्य हाक मारतील, नाही मारले तरी सुद्धा मी माझा प्रयत्न म्हणून जाणार, भेटणार, प्रत्येक पक्षातल्या प्रमुखांना मी भेटणार.
ये ये. मोहोळ उतरलो. मोहोळ मतदारसंघात आपले गाव
वय सारखं असल्यासारखं थोडंसं त्यांच्या माझ्या वयामध्ये अंतर कमी असल्यामुळे वेवलेंथ जुळेल या हिशोबाने आम्ही संबंध ठेवले. ज्या पक्षाला वाटतंय याला हाक मारावी त्या पक्षाचा मी आहे, म्हणून मी गेल्या दोन महिन्याखालीच राजीनामा देऊन शांततेचं हा, अजून मी तुम्हाला पूर्णपणाने सांगतो, अधिकृत असू देत किंवा पुरस्कृत असू देत, त्याची सुद्धा माझी मानसिकता आहे, तयारी आहे.
न्यूट्रल न्यूट्रल हे टॅगलाईन भारी आहे.
ही टॅगलाईन भारी आहे. अधिकृत असू द्या किंवा पुरस्कृत असू द्या.
अधिकृत असो किंवा पुरस्कृत असो, मी विधानसभा.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.